नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा मगरे. मुलीला फूस लावून पळून नेल्याप्रकरणी तक्रार दाखल. मुलीला फूस लावून पळून नेल्याप्रकरणी जालन्यातील परतूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. परतूर जिल्हा जालना येथील आईने पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्यात त्यांनी म्हटले आहे की माझी मुलगी वय वर्ष सतरा ही महाविद्यालयात परतूर येथे अकरावीत एस टी बसची पास काढून दिल्यामुळे ती गावातूनच एस टी बसने प्रवास करते, महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत आहे. काल दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नेहमीप्रमाणे आठ वाजता माझी मुलगी वय वर्ष सतरा ही महाविद्यालय येथे महाविद्यालयात जाते असे सांगून घरून निघून बसने परतूर येथे गेली. मुलगी नेहमीप्रमाणे सायंकाळी पाच वाजता घरी येत असल्याने मुलगी का आली नाही म्हणून मी व माझे चुलत सासरे व इतर नातेवाईकांनी गावात नातेवाईकाकडे व तिच्या मैत्रिणीकडे शोधाशोध घेतली, परंतु मुलीचा शोध लागला नाही. मुलगी कोणी कोणीतरी अज्ञात मुलाने अज्ञात कारणासाठी मुलीला फूस लावून पळून नेले आहे. त्यामुळे अज्ञात व्यक्तीविरुद्ध तक्रार मुलीच्या आईने दाखल केली असून त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.